मध्ये या थेरपीने काय बदल वाटला तुम्हाला?
काय बदल वाटला म्हणजे मला वाटलं नव्हतं मी एवढी पटकन चांगली होईल म्हणून. 8 दिवसातच मला फरक जाणवला.
8 दिवसातच फरक.
8 दिवसातच फरक झाला. मी आता तडा तडा पायऱ्यांनी वरती जाते, खाली येते.
म्हणजे जे 2 मिनिटं सुद्धा चालू शकत नव्हत्या,
मला ही ज्या दिवशी आले त्या दिवशी मला या पायऱ्या सुद्धा उतरता येत नव्हत्या.
आता उतरताय का?
हो, चांगली उतरते, चांगली चढते.
आता घरात
Life again, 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 life again. तुमको पाकर मन।
त्यांचं नाव तुम्हाला माहितीच आहे, पण तुमच्यासाठी मी त्यांना पुन्हा एकदा त्यांचं नाव विचारणार आहे. आज आपल्या shree ganesh therapy centre मध्ये मला असं वाटतं गेली 10 ते 12 दिवस झालं. किती दिवस झालं? 13 दिवस झालं. 13 दिवस झालं त्या रोज थेरपीसाठी येतात आहे. म्हणजे थेरपी घेतल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये त्यांना काय त्रास होता आणि कशासाठी त्या इथं आल्या ते एकदा विचारा. नाव सांगा तुमचं.
माझं नाव संगीता शंकर साबळे.
संगीता शंकर साबळे. राहायला कुठे?
राहिला करंजगाव साबळेवाडी.
करंजगाव साबळे. काय त्रास काय तुम्हाला?
त्रास म्हणजे मला गेले 2-3 वर्ष थोडा थोडा पाय दुखत होता उजवा, आपला डावा पाय.
2-3 डावा पाय दुखत होता.
हा, पण तो अचानक काहीतरी गोष्ट उचलली मी आणि त्याने मला तो त्रास जाणवला जरा चमक भरल्यासारखं. पण आपल्या इकडे कसं खेडेगावात टिच भरले, चमक भरले, ते कंटिन्यू मी 15 दिवस कसे तरी अंगावर रेटलं.
तसंच कसं तरी काढ.
पण ते शेवटी 10-12 दिवसांनी मला रेटाना झालं. मग त्याचा दवाखान्यात गेले, 4-5 दवाखाने झाले.
मग काय केलं?
पण तिथं डॉक्टरांनी सांगितलं MRI करून बघा तुम्ही. MRI केला, पण त्याच्यामध्ये माझी गादी सरून 2 नसा दाबल्या गेल्या होत्या.
कमरेच्या L4 L5 कमरेच्या मणक्यातली चौथ्या पाचव्या मणक्यातली गादी सरकली आणि त्याच्यामुळं 2 नसा तुमच्या शिरा म्हणजे सायटिका नर्व त्यांची दबली होती.
हा, चौथ्या पायऱ्या सरकली, नसा दबून गेल्या. सायटिका. मग काही गोळ्यांनी काहीच फरक पडला नाही.
ती दबल्यामुळं काय काय त्रास होत होता? म्हणजे
काय काय त्रास म्हणजे मला साधंसं हालता येत नव्हतं आणि चालता पण येत नव्हतं. जसं आहे तशीच बसायची, आयतं खायला भेटायचं ते खायची आणि चालायची. जे आपलं कार्य करायचं ते.
किती वेळ चालता येत होतं तुम्हाला?
चालताच येत नव्हतं, मी जागेवरच बसायची खुर्चीवर.
जागेवरच उभा असायच्या असं बसता किती वेळ येत होतं खुर्चीवरती?
जास्त वेळ कोणतीच पोझिशन मला करता येत नव्हती. जास्त बसणं म्हणजे अर्धा पाऊण तास, जास्त करून झोपणेच होतं.
तरी पण किती वेळ? फक्त झोपूनच राहायचं, झोपूनच होतं.
हा,
मग याच्यासाठी डॉक्टरनी काय सांगितलं?
डॉक्टरनी शेवटी अथर्वला गेले, अथर्वला मी सांगितले की तुम्ही फिजिओथेरपी करा म्हणून.
फिजिओथेरपी करा. मग आज या थेरपीला येऊन किती दिवस झाले? 13 दिवस झाले.
आज 13वा दिवस झाला.
मग या 13 दिवसामध्ये या थेरपीने काय बदल वाटला तुम्हाला?
काय बदल वाटला म्हणजे मला वाटलं नव्हतं मी एवढी पटकन चांगली होईल म्हणून. 8 दिवसातच मला फरक जाणवला.
8 दिवसातच फरक.
8 दिवसातच फरक झाला. मी आता तडा तडा पायऱ्यांनी वरती जाते, खाली येते.
म्हणजे जे 2 मिनिटं सुद्धा चालू शकत नव्हत्या,
मला ही ज्या दिवशी आले त्या दिवशी मला या पायऱ्या सुद्धा उतरता येत नव्हत्या.
आता उतरता येतं?
हो, चांगली उतरते, चांगली चढते.
आता घरातली कामं करता का थोडीफार आता काही?
नाही करत.
अजून कामं करत नाही.
काम काहीच करत नाही. सध्या आईकडेच
त्या आजारपणामुळे त्यांनी माहेराला आल्यात, कारण की काहीच करता येणार आणि आरामावरती आहेत, कारण की का त्रास एवढा होतोय या कमरेच्या मणक्यामुळे. पण आज या थेरपीने त्यांना कुठल्या मशीनवरती थेरपी घेता तुम्ही सांगू इच्छिता आई बाबांना?
मी आल्यापासून दुसरी कोणतीच मशीन नाही, फक्त मॅटची.
मॅट आणि अजून पल्स पॅड.
आणि Pulse pad.
Mat आणि पल्स पॅडच्या थेरपीने
आणि पल्स पॅड, बाकी कोणतीच घेतली.
ह्या दोनच गोष्टी फक्त थेरपी दिलेल्या जातात त्यांना आणि ह्या दोनच गोष्टीने त्यांचा सायटिका सारखा सुद्धा जो आजार आहे तो सुद्धा रिकवर या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे 13 दिवसामध्ये आज त्या इथं एवढ्या वेळ बसलेल्या, इथं उभ्या राहिलेल्या, चालून दाखवतात ते. म्हणजे अशा पद्धतीने हे सगळे आजार या ठिकाणी बरे होतील नक्कीच. त्यांचे अजून आजार पूर्ण बरा झालेला नाही. बरेचसे पेशंट असे असतात की त्यांना असं वाटतं 8-4 दिवसामध्ये मी आजार आता पूर्णपणे बरा झाला. पण एक लक्षात घ्या, मणक्याचे विकार हे खूप मोठे असतात, ते सहजासहजी बरे होत नाही, त्याला खूप वेळ जावा लागतो. ती झालेली झीज भरून निघू शकत नाही, त्याला कंट्रोल केलं जाऊ शकतं. आणि या मणक्यांच्या आजारांना बरेचसे असे काही पेशंट आहेत, त्यांना असं वाटतं गोळ्या खाऊन तात्पुरतं ते थांबेल, पण आज थांबवलेलं दुखणं तुमचं भविष्यामध्ये तुम्हाला ऑपरेशन पर्यंत घेऊन जात असतं. त्यांच्या घरामध्ये सुद्धा काही कुणाचं तरी ऑपरेशन त्या याच्यामुळे झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना ऑपरेशन करायचं नाही. कुणाचं ऑपरेशन झालं तुमच्या घरामध्ये?
चुलत भावाचं झालं.
चुलत भावाचं. अजून?
आणि भावाला पण थोडाफार हा त्रास आहे.
चुलत भावाचं ऑपरेशन झाले, आजूबाजूच्या परिसरामधले काही जणांचं ऑपरेशन झाले.
दोघांचं ऑपरेशन झालं.
बरोबर. एक तर पेशंट आपल्याकडे येत होते की पाय त्या ऑपरेशन नंतर लोळाच पडलेला, चालता येत नाही.
चालता येत.
म्हणजे त्या ऑपरेशन नंतर सुद्धा पूर्ण सिक्युरिटी नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ह्या मशिनरींचा जर वापर तुम्ही करत राहिले तर डेफिनेटली ह्या मणक्याच्या सायटिका सारख्या आजारावरती सुद्धा तुम्हाला रिझल्ट लागू शकतो. हे जिथं जागतं उदाहरण तुम्हाला तुमच्या समोर आहे. असे लाईव्ह डेमो आम्ही तुम्हाला दाखवतोय, ना की फक्त बाकीच्या यांच्यासारखे व्हिडिओ पाठवले तर व्हिडिओ केले तर असं काही नाहीये. मग त्यांच्यासाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करा. अशा पद्धतीने त्यांचा आजार पूर्ण बरा होईल त्या शुभेच्छा त्यांना आपण देऊया. चला, सर्वांनी हात वरती करा.